बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महात्मा गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन देशभरात करण्यात येत आहे. भाजप सिंधुदुर्गकडून सेवा पंधरवड्याचं आयोजन 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आलंय. याबाबतची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना कुबल, जिल्हा चिटणीस स्वाती इसवलकर आदी उपस्थित होते.
विशेष अभियानाच्या अनुषंगाने पत्रकार परिषदेसाठी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं आहे. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्यासोबत आमचे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष प्रसन्न देसाई आहेत, प्रसन्न उर्फ बाळू देसाई, ज्यांच्याकडे आता या सेवा पंधरवडा अभियान जे आहे त्या अभियानाच्या जिल्हा संयोजक पदाची जबाबदारी आहे. आणि माझ्यासोबत आमच्या खारेपाटण सरपंच असलेल्या प्राची इसवलकर या उपस्थित आहेत, ज्या आता आपल्या नवीन कार्यकारिणीमध्ये जिल्हा चिटणीस पदाची त्यांच्यावर जबाबदारी आहे बेसिकमध्ये, तर त्या या अभियानाच्या सहसंयोजक आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गेली काही वर्ष माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं सरकार सत्तेत आल्यानंतर मोदीजींचा वाढदिवस 17 सप्टेंबर, ज्यांनी राष्ट्राला एका परमवैभवाकडे नेण्याचा संकल्प केला आहे, विकसित भारताचा संकल्प केला आहे, तर त्यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं जयंती ही 2 ऑक्टोबर. त्यामुळे गेली काही वर्ष आपण सातत्याने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा एक पंधरवडा विविध प्रकारच्या सेवाभावी उपक्रमाने जनतेला ज्या गोष्टी ह्या अपेक्षित आहेत तिथपर्यंत लोकांपर्यंत जाण्याचा आपण हे एक अभियान राबवतो. आणि त्या अभियानामध्ये आपण 15 दिवस विविध कार्यक्रम आणि हे देशभर अभियान खरं तर साजरं होणार आहे.
कालच याची मुंबईमध्ये एक कार्यशाळा झाली प्रदेशामध्ये आणि भारतीय जनता पार्टी आणि शासन सरकार शासन स्तरावरून या सगळ्या अभियानाला एक वेगळं रूप देऊन सगळ्या सेवाभावी उपक्रमाने हे अभियान संपन्न करण्याचं ठरलं. आपल्या जिल्ह्यामध्ये यासाठी बाळू देसाई संयोजक आहेत, सहसंयोजक म्हणून विजय केनवडेकर जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत आणि सहसंयोजक म्हणून आमचे चिटणीस प्राची इसवलकर आहेत. माननीय खासदार राणेसाहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली याच्यामध्ये आपण विविध कार्यक्रम घेणार आहोत, ज्यामध्ये रक्तदान शिबिर आहे. संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आमची 14 मंडलं आहेत, 14 मंडलांमध्ये हे सगळे कार्यक्रम होतील. स्वच्छता अभियान या पंधरवड्यामध्ये सगळीकडे होईल. बूथ स्तरावर आरोग्य शिबिरं ही पूर्ण सगळ्या PHC, CHC असेल किंवा आरोग्य केंद्र, उपकेंद्र असतील तिथे सरकारी आणि आमच्या माध्यमातून होतील. पंतप्रधानांच्या जीवनावर एक प्रदर्शनी आहे, तिचं प्रसारण होईल. विचारवंतांचं एक संवाद संमेलन होईल. हा कागद देतो मी तुम्हाला नंतर. दिव्यांग व्यक्तींचा सन्मान, त्यांच्या काही अडचणी, त्याचप्रमाणे त्यांना काही उपकरणांचं वितरण हे होईल. याच्यामध्ये 25 सप्टेंबरला आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जनसंघाचे संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आपण संपूर्ण बूथ स्तरावर कार्यक्रम करणार आणि त्याच दिवशी एक पेड माँ के नाम असा एक उपक्रम आमचा किसान मोर्चा करतोय. वोकल फॉर लोकल हे एक अभियान त्यावेळी आपण सुरू करू. त्यामध्ये युवा मोर्चा आमचं मोदी विकास मॅरेथॉन, विकसित भारत, आत्मनिर्भर भारत अशा पद्धतीचे काही उपक्रम घेणार आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पांजली, ते कार्यक्रम सगळे होऊन थोडं खादीच्या वस्तूची खरेदी करणं, लोकांना त्यामध्ये अवेअरनेस निर्माण करणं हा एक कार्यक्रम होईल. आणि यामध्ये शासनाकडूनच एक विकसित भारत चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आणि 29 ऑगस्ट ते 25 डिसेंबर ज्या दिवशी आपल्या अटल बिहारी वाजपेयींची जयंती आहे त्या दिवशी खासदार चषक स्पर्धा याचं एक शेड्यूल आम्ही नंतर वेगळी प्रेस घेऊन आपण करू. अशा पद्धतीचे कार्यक्रम आहेत, त्याचं मी तुम्हाला हे देतो. तर जिल्ह्यामध्ये अशा चांगल्या कार्यक्रमाने आपण हा सगळा सेवा पंधरवडा संपन्न करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी ज्याप्रमाणे अभियानं सगळी राबवताना बूथ स्तरापर्यंत राबवतं, तर या सगळ्या अभियानामध्ये आपण पुन्हा एकदा कार्यकर्त्यांपर्यंत बूथ स्तरापर्यंत सगळ्या कार्यक्रमांना घेऊन जाऊ. यामध्ये एक विशेष असं आहे की या अभियानादरम्यानच 20 सप्टेंबरला आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा वाढदिवस आहे. कोकणच्या या सुपुत्राला भाजपासारख्या मोठ्या पक्षाच्या प्रदेशाची जबाबदारी मिळाली आणि त्यामुळे कोकणवासियांच्या दृष्टीने, आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाचं आहे. एवढं मोठं पद कोकणामध्ये कधी मिळालं नव्हतं. त्यामुळे त्यांचाही वाढदिवस दरवर्षी आपण साजरा करतो, पण यावर्षी त्यांना अपेक्षित असलेल्या सेवाभावी उपक्रमाने समाजातला जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकाला न्याय देणारे कार्यक्रम असतील, मग काही सरकारी विषय असतील, अपंग दिव्यांगांची सर्टिफिकेट असतील, मेडिकल संदर्भातले काही विषय असतील, रक्तदान असेल, असं सगळ्या <coughs> माध्यमातून आपण तोही चांगल्या पद्धतीने साजरा करणार आहोत. तर असं एकंदर आहे. मला वाटतं जिल्हाधिकारी स्तरावरूनही या कार्यक्रमाची रूपरेषा थोडीशी निश्चित करण्यात आलेली आहे. तर शासन जे काही कार्यक्रम उपक्रम राबवणार त्याला भारतीय जनता पार्टीकडून आमचं पूर्ण ते उपक्रम यशस्वी होण्यासाठी एक चांगलं आमचं हे राहील, सहकार्य राहील. अशा पद्धतीचं हे अभियान आहे. काय राहिलं नाही हे तुम्हाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.